आणि ती सुद्धा पलीकडे म्हणजे मध्ये वहाळ आहे, वहाळाच्या पलीकडे तिकडे बैलगाडी थांबायची. <clears throat> तिथून ती वडिलांनी अशी तार लावून तारेवरनं ते एवढे लांब दगड आणून.
आणि चार पिढ्यांच्या आम्ही चौघीजणी एकत्र आहोत. हे एक माझ्या दृष्टीने एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे आणि मला अनेक जण कोण कोण भेटतात ते पण म्हणतात की ही भाग्याची गोष्ट आहे.
तर लहानपण तर फार गरिबीत आणि कष्टात गेलेलं.
मंडळी नमस्कार, मी अथर्व हर्डीकर स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. अनेक दिवस गेले आपण कोकणातील अनेक घरं बघतोय. काही जण कमेंट्स करतायत की हर्डीकर तुमचं पण एकदा घर दाखवा. तर आज मी आमचं राहतं घर जे आहे ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीला मी सांगू इच्छितो की नुकतेच आपल्या चॅनलचे 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने ज्यांच्यामुळे हे शक्य झालेलं आहे मला अचीव करणं, ते म्हणजे सर्वात प्रथम माझे आई-वडील. माझ्या आई-वडिलांसाठी आज मी एक गिफ्ट आणलं आहे. ते गिफ्ट काय आहे हे बघणार होता आणि हे सर्व शक्य आहे ते आपल्या सर्वांच्या प्रतिसादामुळे. आपण ज्या प्रकारे आपले व्हिडिओज बघताय, त्यावर प्रतिक्रिया लिहिताय, व्हिडिओज शेअर करताय आणि मुख्य म्हणजे चॅनल आपला दिवसेंदिवस ज्याप्रमाणे लोक सबस्क्राईब करतायत, ह्या सर्व प्रतिसादामुळे आज आपला यूट्यूबचा प्रवास 50,000 सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेला आहे. हा एक छोटासा माइलस्टोन आहे. आपल्याला अजून खूप मोठी जर्नी एकत्र करायची आहे, खूप मोठा प्रवास आपल्याला एकत्र करायचा आहे आणि अनेक नवनवीन कोकणातील व्हिडिओज आपल्याला बघायचे आहेत. हा आमच्या घराचा परिसर आहे आणि हे समोर जे दिसतंय हे आमचं घर आहे. माझ्यासोबत आहे माझी आई. नमस्कार आई, जिला आपण अनेक व्हिडिओजमध्ये आपल्या पाहिलेले आहेत.
नमस्कार.
इथे ही फुलझाड आहेत. वरती वाडा आहे. इकडे खाली जे आगर आहे त्या आगरात विहीर आहे. खरं तर खूप मोठा एरिया आहे, पण हे सर्व कव्हर करणं आत्ता शक्य नाही आहे.
हो.
परंतु आजच्या व्हिडिओची थीम अशी आहे की आपले 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि ह्या निमित्ताने मला आणि माझ्या पत्नीला आम्हाला वाटलं की ज्यांच्यामुळे हे सर्व शक्य झालं ते म्हणजे सर्वात प्रथम म्हणजे तुम्ही सर्व प्रेक्षक वर्ग, कारण तुमच्या पाठिंब्याशिवाय आणि सपोर्टशिवाय हे काही शक्य नाही आहे.
बरोबर आहे.
आणि त्याआधी माझ्यावर विश्वास ठेवून मला सपोर्ट करणारे सुरुवातीपासून ते म्हणजे माझे कुटुंबीय, आणि त्यात पहिला आले म्हणजे माझे आई वडील. आज आपण ह्या व्लॉगमध्ये आपलं घर बघणार आहोत आणि आई तू आता आपला परिसर आणि घर दाखवायला सुरुवात कर.
इथून सुरुवात होते. ही एंट्री आहे आपल्या घराची. दक्षिणोत्तर दरवाजा आहे. या बाजूने पण रस्त्याने गाड्या आल्यानंतर इथे प्रथम पाहुणे किंवा आपण येतो. काही लोक इथून सुद्धा येऊ शकतात, इथून पण एंट्री आहे. आणि ह्या बाजूला दक्षिण उत्तर दिशेने जो दरवाजा आहे तो इकडे, म्हणून आता इथूनच येणं जाणं होत असतं जास्त करून.
बर,
तर हे असं आल्यानंतर या ठिकाणी इथे गाडी लावायला पार्किंगची सोय आहे.
इथे गाडी लावायला पार्किंगची सोय आहे. होय
या ठिकाणी आमच्या गब्बरचा पिंजरा आहे.
होय.
पांढरा सोनटक्का किंवा सुवर्ण पुष्पी सुंदर फुललेली आहे. म्हणजे ही अशी सीझनल फुलं असतात.
हो.
अथश्री पण आली आहे आपल्याला माहिती द्यायला.
<laughs>
समोर आपला आगर आहे, नारळ, सुपारी, केळी वगैरे लावलेल्या दिसतील तुम्हाला.
हां. आपण काही शॉर्ट्स व्हिडिओजमधनं हा परिसर दाखवलेला आहे आणि हा खऱ्या अर्थाने पुढा घराचा, कारण तिकडून रस्ता आहे. आता गाडी तिकडून येते म्हणून आम्ही तिकडनं कधी कधी ये जा करतो, परंतु हा मूळ पुढा आहे आणि पूर्वी इकडनं यायची वाट होती. उत्तराभिमुख असं हे घर आहे, उत्तरेकडे पुढा आहे त्याचा.
इथून आपण घरात येतो, प्रवेश करतो.
हो, अथश्रीला सुद्धा आपण अनेक व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे, बाबांना सुद्धा आपण अनेक व्हिडिओजमध्ये ह्यापूर्वी बघितलेलं आहे.
म्हणजे
आणि ही माझी पत्नी अनुश्री, त्याचप्रमाणे इकडे आजी बसलेली आहे. हे इकडे जे कपाट दिसतंय इथे इन्व्हर्टर आणि लाईटची सगळी तत्सम व्यवस्था केलेली आहे, त्याच्यासाठी हे कपाट आहे. या बाजूला सुद्धा तुळशीचं अंगण आम्ही ह्या भागाला म्हणतो.
इकडे आत्ता नवीन तुळस लावलेली आहे.
हे गणपतीचं मंदिर आहे दर्शनी भागामध्ये आपल्या पुढच्या अंगणात.
हम्म.
हे गणपतीचं मंदिर तुझ्या पणजोबांनी म्हणजे जवळजवळ 1970 सालापासून ते आपल्या अंगणामध्ये बांधलेलं, त्यांनी बांधलेलं आहे आणि तेव्हापासून आपलं दैवत आहे ते.
हम्म. हम्म.
हे जे मंदिर आहे हे माझी आजोबांची इच्छा होती की गणपती मंदिर बांधायचं म्हणून वडिलांनी त्याचं ड्रॉइंग करून त्याचं कसं बांधायचं ही कल्पना करून त्यांनी हे बांधलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये विशेष म्हणजे हा संपूर्ण अख्खा दगड आहे, इथून इथपर्यंत हा अख्खा दगड आहे, तिथून खालपासून तिथे त्याच्यावर हे कोरीव काम केलेलं आहे आणि हे पूर्ण दगड.
हम्म.
आणि त्यावेळेला अशी अडचण होती की आज आमच्या दारात रस्ता आला आहे, पण तेव्हा रस्ता नव्हता, बैलगाडीचीच वाहतूक होती आणि ती सुद्धा पलीकडे म्हणजे मध्ये वहाळ आहे, वहाळाच्या पलीकडे तिकडे बैलगाडी थांबायची.
हम्म.
<clears throat> तिथून ती वडिलांनी अशी तार लावून तारेवरनं ते एवढे लांब दगड आणून असं ते बांधलेलं आहे सगळं दगड. मी तेव्हा खूप लहान होतो पण मला अंधुक आणि अस्पष्ट आठवतंय.
बरोबर. किती साली बांधलेली आहे साधारण मंदिर हे?
68च्या दरम्यान असणार मला वाटतं.
68.
हां.
असं आहे की आपल्याकडे आपण सगळी एकत्र कुटुंब पद्धती आहेच आणि 4 पिढ्यांच्या आम्ही चौघीजणी एकत्र आहोत. हे एक माझ्या दृष्टीने एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे आणि मला अनेक जण कोण कोण भेटतात ते पण म्हणतात की ही भाग्याची गोष्ट आहे की एकाच घरात एका वेळेला 4 पिढ्या नांदणं.
हम्म.
तर आम्ही 4 पिढ्या म्हणजे माझ्या सासूबाई आहेत, माझ्या सुनबाई आहेत आणि माझी नातही आहे अथश्री.
हम्म. हम्म. हो.
तर असे चौघजण आम्ही एकत्र म्हणजे चालू घडीला आहोत.
हम्म.
तर हे एक जरा मला वेगळे पण वाटलं, तर म्हणून मी तुला म्हटलं की तू अनेक जे व्हिडिओ करतोस त्याच्यात ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट सुद्धा तू दाखवू शकतोस.
नक्कीच.
असं
आणि मी म्हणेन भाग्याची पेक्षा आनंदाची जास्त आहे आपल्या दृष्टीने सुद्धा, की घरात माणसं असणं.
आनंदाची आहे. होय होय
आता आपण घराच्या आतमध्ये आपल्या येऊया आणि हा आहे आमचा हॉल.
हो. सर्वसामान्य ज्या घरांचा असतो इथे बैठक व्यवस्था आहे.
हम्म.
या ठिकाणी घड्याळ किंवा इतर इथे TV आहे आणि इथे माझे सासरे जे गेले त्यांचा इथे फोटो लावलेला आहे, भारत मातेचा फोटो आहे.
हम्म. हम्म.
ज्या काही नेहमी सारख्या ज्या गोष्टी असतात त्या आहेत इथे. म्हणजे बैठकीचा हॉल आहे.
हम्म.
ज्या वेळेला आपण गेट टुगेदर किंवा अन्य उत्सव प्रसंगी सणा समारंभानिमित्त अनेक जण जमतो त्यावेळेला आपल्याला ही जागा जराही मोकळी दिसत नाही, म्हणजे भरलेली, जेवणाच्या पंक्तीसुद्धा इथे बसलेल्या दिसतात.
बरोबर. हम्म. हम्म.
खेळण्यासाठी उपयोग होतो या जागेचा. काही बैठे खेळ असतील किंवा काही भेंड्या असतील किंवा गप्पा गोष्टी, आंबे खाणं हा सुद्धा सार्वजनिक कार्यक्रम इथे हॉलमध्ये बसून करता येतो मे महिन्यात वगैरे.
हम्म. हम्म. बरोबर.
छोट्या मोठ्या काही गोष्टी ठेवण्यासाठी हे सगळे ड्रॉवरची पद्धत व्यवस्था केलेली आहे इथे.
बर.
या ठिकाणी वरती जे आपलं 2 खोल्या आहेत त्याच्यात वरती जाण्यासाठी जिना आहे.
बरोबर.
आता हे आमचं देवघर आहे आणि देवघरामध्ये आपण या पारंपरिक पद्धतीने आपली नेहमी पूजा अर्चा किंवा गणपती वगैरे येतात, इतर काही सण व्रत वैकल्य असतात, तर त्यावेळेला इथेच आपण करतो देवघरामध्ये.
हम्म. हम्म. हो. हम्म.
नित्यनेमानं आपण देवाची पूजा करतोच आहोत रोज.
बरं, हे स्वयंपाकघर आहे इकडे.
हां, स्वयंपाकघर आहे.
हो
स्वयंपाकघरामध्ये सुद्धा हा आपला सिलेंडर गॅस शेगडी आहे आणि ही गोबर गॅसची शेगडी आहे.
हो,
ही गोबर गॅस जो गुरांच्या शेणावरती चालतो, त्याच्यामुळे सिलेंडरसुद्धा आपल्याला जवळजवळ 2-2.5 महिने पुरू शकतो ह्याची साथ असल्यामुळे.
बरोबर. हो हो,
त्याच्यानंतर या ठिकाणी इकडे एक स्टोअर रूम म्हणून पण आहे.
कोठी रूम आम्ही म्हणतो.
हां, कोठी रूम किंवा स्टोअर रूम.
<laughs> हो
तर इथे म्हणजे सगळीकडे जसा तू बघितलंस तर पसाराच आहे, पण सामान ठेवायला वगैरे जागा, जादाची भांडी, इतर काही वस्तू असं ठेवायला इथे आपण जागा केलेली आहे.
हो, ठीक आहे, हरकत नाही. बरोबर. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आर्किटेक्ट किंवा इंजिनियरने न बांधता माझ्या वडिलांनी आणि आजोबांनी मिळून बांधलेलं आहे.
होय.
तर त्याविषयी आपण बाबांकडून सुद्धा माहिती घेऊया.
नमस्कार, माझं नाव अनंत भालचंद्र हर्डीकर आणि आज परत एका व्हिडिओमध्ये मी माझं इंट्रोडक्शन करून दिलं आहे. हे जे संपूर्ण घर बघितलं, ह्याच्या अगोदर इथे आमचं माडीचं दुमजलीच जुनं घर होतं खरं म्हणजे, पण ते दुरुस्तीला आलं आणि त्याच्यात नवीन नवीन सुधारणा करायच्या होत्या. संडास बाथरूम अटॅच वगैरे, नवीन म्हाताऱ्या माणसांच्या साठीच्या सोयी आणि असं सगळं डोक्यात असल्यामुळे आम्ही हे 2001मध्ये नवीन वास्तूची कल्पना मांडली आणि माझे वडील आणि मी असं संपूर्ण कसं पाहिजे आपल्याला घर आणि कमीत कमी जागेमध्ये कसं बसवायचं त्याप्रमाणे आम्ही हे केलं. पण खरं म्हणाल तर आमचा इथला प्रवास जो आहे तो म्हणजे आमचं लहानपण तर फार गरिबीत आणि कष्टात गेलेलं आहे. आणि 81 सालापर्यंत आमच्याकडे वीज पण नव्हती. 81 साली वीज आली, ST आली, एक गाडी सुरू झाली पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर प्रगतीला खरी गावात सुरू झाली. आणि माझा व्यवसाय पहिल्यांदा ट्रकचा होता, म्हणजे टेम्पो घेतला होता 87 साली. मला जिची साथ मिळाली ती, मी खरं म्हणजे 10वी झालेलो माणूस, पण ती शिक्षिका होती आणि तिची साथ मला नंतर खूप मिळाली त्या शिक्षिका असल्यामुळे. आणि घरातले बाकी नातेवाईक वगैरे सगळे म्हणतात की ती लक्ष्मीच्या पावलानंच तुमच्याकडे आली, त्यामुळे तिच्या साथीमुळे मी बरीच प्रगती करू शकलो. मग आम्ही मागे वळून बघितलं नाही, म्हणजे नवीन नवीन करत एक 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 सुधारणा करत गेलो. आणि मग JCBचा व्यवसाय केला 2006पासनं. मी 2006पर्यंत ट्रान्सपोर्टचा धंदा होता आणि नंतर मग धंदा चेंज केला. आणि असं करून हे घर आम्ही बांधलं आहे. आणि हे घर बांधताना आमचे नातेवाईक खूप आहेत, येणं जाणं आमच्याकडे खूप, आम्ही घरातलीच माणसं कधी जेवायला बसलो असे प्रसंग फार कमी आहेत. त्या दृष्टीनं सुद्धा आम्हाला हे घर बांधायचं होतं.
हे घर बांधत असताना सुद्धा मला माझ्या पत्नीबरोबरच भरपूर नातेवाईकांनी आर्थिक सहाय्य, मानसिक पाठबळ आणि मार्गदर्शन खूप मदत केली आणि मी हे सगळं उभं करू शकलो हे माझ्या नातेवाईक आणि आप्तेष्ट सगळे लोक आहेत त्यांच्या मदतीमुळे आणि पत्नीच्या साथीमुळे हे सगळं मी साध्य करू शकलो.
त्यावेळेला साधारण किती खर्च आला होता घर बांधताना?
त्यावेळेला 5 लाखात आम्ही घर बांधलं होतं. जुनं सामान वगैरे वापरलेलं, आमचंच ट्रक असल्यामुळे वाहतुकीची व्यवस्था सगळी आमची होती आणि काटकसरीमध्ये करून आम्ही 5 लाखामध्ये त्यावेळेला घर बांधलेलं होतं हे 2000 साली.
त्याच्यानंतर इकडे ही एक इथे एक खोली आहे. ही हां,
ही आजीची खोली, परंतु सध्या म्हणजे अण्णा गेल्यानंतर आजी आता इकडे अण्णा ज्या खोलीत असायचे तर तिकडेच असते, म्हणजे तिकडेच झोपायला पण रात्री जाते.
इकडे हे पुढचं अंगण. सुरुवातीला जे मी म्हटलं ना की इथून सुद्धा आपण गाड्या लावून येऊ शकतो, तर हे अंगण आहे पुढचं.
हो
इथे सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे इकडून गाड्या येतात इथे दारात.
हो, जिथून आपण व्हिडिओला सुरुवात केली तो इकडचा भाग, आपण मगाशी तिकडून गेलो, इथे गाड्या लावायची व्यवस्था आहे.
आता उत्तराभिमुख हा हा तो हा भाग आहे. आणि या ठिकाणी वेगवेगळे जे कार्यक्रम होतात, म्हणजे अगदी अथर्वचं लग्न सुद्धा याच मंडपामध्ये, म्हणजे तिकडे गणपतीच्या मंडपामध्ये झालं आणि जेवण व्यवस्था वगैरे आपण इथे केली होती.
हो
मंगळागौरी सारखे कार्यक्रम, गेट टुगेदर सारखे कार्यक्रम, या कार्यक्रमांना हा आपला हॉल उपयोगी पडतो.
हो
त्याच्याशिवाय गेट टुगेदरमध्ये वेगवेगळे खेळ वगैरे घेणं, भोवत्या घालणं किंवा आता साठी शांत झाली मध्ये त्याच्यासाठी सुद्धा ही हॉलची जागा आपल्याला उपयोगी पडलेली आहे. आणि इथे वरती वाडा आहे, गुरांचा वाडा.
हो हो.
त्या वाड्यामध्ये सध्या आपली एक म्हैस आणि तिचं छोटं रेडकू अशी आहेत.
आणि हे इकडे आमच्या मांजरांचं खाद्य आहे, कुत्रा मांजर. ही इकडे एक खोली आहे
आजीची खोली, अण्णांची खोली, म्हणजे आजोबांची, आजोबांची.
आजीची, म्हणजे पूर्वी मूळ अण्णांची खोली, ही अण्णांची कॉट.
टॉयलेट बाथरूम आहे इकडे आणि मागची पडवी भांडी घासायची जागा इथे.
या बाजूला इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे आणि पुढे इंडियन टॉयलेट आहे.
हा,
या बाजूला बाथरूम आहे, इथे अजून चूल आहे.
गरजेप्रमाणे वापरतो.
तळलेले गरे किंवा रस आटवायचा असतो आंब्याचा तेव्हा सुद्धा आम्ही ह्या चुलीवरच तो आटवतो. तर इकडे आहे बंब आणि इथे माच आहे लाकडाचा, जळाऊ सामान सगळं ठेवलेलं आहे.
लाकडाचा माच.
ॲक्च्युली आम्हाला बंब लागत नाही खरं पाहता, कारण सोलार सिस्टीम आहे आणि सोलार सिस्टीमवर पाणी तापणं त्याचप्रमाणे घरची वीज ह्या दोन्ही गोष्टी सोलारवरच होतात. आता फर्स्ट फ्लोअरला आपण जाऊया. आहे जिना.
इकडे कम्प्युटरची रूम होती पूर्वी, आता त्यात कॉम्प्युटर नाही आहे, पण जेव्हा इंटरनेट नव्हतं तेव्हा खूप जुगाड करून इकडनं इंटरनेट घेऊन आम्ही त्यावेळेला चालवायचो. टाटा डोकोमोचं तेव्हा डोंगल होतं एक, त्याच्यावर ते चालायचं. इकडे कॅरम बोर्ड आहे, आमच्या एका दादाचा आहे.
कपडे वाळत घालायचे मशीन
इकडे कपडे वाळत घालायची ही गच्ची, वॉशिंग मशीन.
व्यवस्था.
इकडे एक मोठी गच्ची आहे, इकडे सुद्धा कपडे वाळत घालायला जागा आहे.
पडशील पडशील पडशील.
खूपच सुंदर निसर्गरम्य दृश्य असं ह्या टेरेसमधून आपल्याला पाहायला मिळेल. हा जो आपला टेरेस आहे तो एल शेपमध्ये आहे. आपण इकडून गेलो की ह्या बाजूला सुद्धा एक छोटासा टेरेस आहे, जो जिन्यातून आपल्याला जिथं एंट्री आहे, दरवाजा आहे, हा इथे दरवाजा आहे. इथून आपण व्हिडिओला सुरुवात केली होती आणि हा दरवाजा आहे, इथून आपण पुन्हा एकदा जिन्यात जाऊ शकतो. आले. इकडे ही आमची खोली आहे. इथे स्वामींचा फोटो आहे, इथे सुद्धा स्वामींचा फोटो आहे. अथश्री, कोणाची खोली ही? आणि हो,
इथे गॅलरी आहे बाहेर,
पाऊस जोरात पडतोय. पाण्याची टाकी सुद्धा आहे.
पाणी व्यवस्था कांता भवन सारखं ही इथे अशी व्यवस्था आहे.
विहीर खाली आहे, मी जसं सुरुवातीला सांगितलं, तिथनं पाणी पंपाद्वारे वरती येऊन ते पुन्हा आपल्याकडे इथे खाली येतं. तर हे आहे बाथरूम, वेस्टर्न स्टाईल. आणि आता ही आईबाबांची खोली आहे, ते आपण बघूया. आणि या खोलीमध्ये आईबाबांसाठी आम्ही जे गिफ्ट घेतलेलं आहे ते इथे आहे. आईबाबा, हे आमच्या दोघांकडनं तुम्हाला एक छोटंसं गिफ्ट आहे. आपले 50,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने आणि ह्या पूर्ण जर्नीमध्ये तुमचं जे पाठबळ मिळालेलं आहे आत्तापर्यंत आणि पुढे पण मिळत राहील याची मला खात्री आहे.
अरे वा,
पण त्यासाठी असं म्हणणार नाही मी, पण त्या आनंदाप्रित्यर्थ एक छोटंसं गिफ्ट. आणि मला आठवतं आहे आमच्या ॲनिव्हर्सरीला तुम्ही आम्हाला गादी गिफ्ट केली होती. त्यावेळेला अर्थातच आमच्यासाठी ते खूप मोठं गिफ्ट होतं, आम्हाला आवश्यकता पण होती. पण त्यानंतर मी रिसर्च केलं, नेमक्या ह्या अशा पण गाद्या असतात, आणि तेव्हा मला कळलं की एक एम्मा कंपनीची मॅट्रेसेस जी आहे ती जर्मन कंपनी आहे आणि खूप सुंदर मॅट्रेस त्याच्या मिळतात. तर त्या मी फ्लिपकार्टवरनं उपलब्ध होत्या, तर त्या मी मागवल्या. आता तुम्हाला कशी वाटते ते तुम्ही बघून मला सांगा.
बाबा, तुम्ही तोपर्यंत ती मॅट्रेस ओपन करा. ही आईबाबांची खोली आहे. आईबाबांच्या खोलीत पण AC आहे. आणि आता ह्या गाद्या ज्या आहेत त्या रिप्लेस होणार आहेत एम्मा मॅट्रेस सोबत. ह्या रूमलाच अटॅच बाथरूम आणि वॉशरूम सुद्धा आहे, त्यामुळे ही रूम बनते आमच्या घरातील एकमेव मास्टर बेडरूम. अजून इथे गादी उघडायचा कार्यक्रम सुरू आहे. खूप सॉलिड पॅकिंग आहे एमा मॅट्रेसकडून. त्यांचं पॅकिंग बघून भीती वाटले की एकाच साईडची तर आलेली नाही आहे ना, कारण आपण किंग साईज मागवले. बघूया आता कसं असेल पॅकिंग, काय केलं आहे नेमकं ते. मी यूट्यूबवर व्हिडिओज चेक केले लगेच, अनेक मिळाले मला. सो असंच पॅकिंग येतं किंग साईजचं सुद्धा, पण आता उघडल्यावरच आपल्याला नेमकं काय ते कळेल. Awaken your best with Emma. Exceptional, it's the highest scoring mattress we have tested in years. असं एक बुक आहे आणि हे कटर आहे. हे कटर जेव्हा आपण गादी अनबॉक्सिंग करतो त्यावेळेला खूप युजफुल ठरतं, कारण आपण कात्रीने कापायला गेलो तर गादीला लागू शकते कात्री. तर सेफ्टी म्हणून कुठलीच कंपनी प्रोव्हाइड करत नाही, तर हे एक एमाचं वैशिष्ट्यपूर्ण ही एक गोष्ट आहे. आम्ही त्याचा वापर केला नाही, आम्ही सेफली काळजीपूर्वक एक अनबॉक्सिंग केलं. ह्या गादीला जवळजवळ 15 वर्षांची गॅरंटी आहे, हे याचं वैशिष्ट्य आहे.
अरे वा, भारीच आहे मग.
असं खूप स्टडी करून चॅट GPTशी बोलून बोलून ठरवलेलं आहे की कुठची गादी घ्यायची, त्याच्यात ही वाटली की ही बेस्ट आहे.
हां हां, अरे वा,
फ्लिपकार्टवरून ही गादी मागवली तर तुम्हाला डिस्काउंट तर आत्ता मिळणारच आहे, परंतु 30 डेज रिप्लेसमेंट गॅरंटीसुद्धा आहे.
थांब उघडूया.
30 दिवसात तुम्हाला नापसंत गादी ही पडली तर तुम्ही ही परत पाठवू शकता. बघा मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय एम्मा मॅट्रेस. फ्लिपकार्टवर जाऊन तुम्ही सर्च केल्यावर तुम्हाला 35% ऑफ मिळणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने बाय करू शकता. तुमची साईज बेडची जी असेल ती सिलेक्ट करून तुम्ही बाय करायचे आणि आपली ऑर्डर कन्फर्म करायचे आणि त्यानंतर पेमेंट करायचे.
<laughs> आताश्रीला मजा वाटली.
अथश्री बाजूला होत. अथश्री इकडे ये. एक मिनिट
मनू थांब, मनू थांब, मनू थांब.
थांब, हे बघ पूर्ण घालून झाली की मग तू हे कर.
वा, मस्त आहे, छान आहे. आज झोप शांत लागेल.
अथर्व, पहिल्यांदा आधी thank you, धन्यवाद, तुम्ही आम्हाला सॉलिड गिफ्ट दिलेत. आणि मी पहिल्या गाद्या होत्या आणि आत्ताही वापरून बघतोय तर एकदम मस्त मऊ मऊ अशी गादी लागते आणि वापरल्यावर मी सांगेनच, पण आत्ता तरी मला ही फार आवडलेली गादी आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ, आमचं घर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे ही गादी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. ही गादी तुम्हाला सुद्धा खरेदी करायची असेल तर मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन करीन, त्यावर जाऊन तुम्ही ही गादी खरेदी करू शकता. आणि फ्लिपकार्टला नेहमीच MRP पेक्षा सुद्धा कमी दरात आपण फ्लिपकार्टला थोडासा डिस्काउंट तुम्हाला मिळेल. तर नक्कीच ही गादी तुम्ही खरेदी करा. आईबाबांना आवडलेली आहे. आता ॲक्च्युअल त्याचा रिव्ह्यू खरं म्हणाल तर थोडे दिवसांनी किंवा उद्याला आजची झोप झाल्यावर मिळेल, परंतु प्रथमदर्शनी आत्ता त्यांनी बसून जो आनंद घेतला त्यावरून त्यांना अर्थातच पूर्वीच्या आपल्या पारंपरिक ज्या गाद्या असतात त्या तुलनेत ही गादी म्हणजे नक्कीच एक आरामदायी अनुभव ठरणार आहे.
हो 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 हो.
पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत नमस्कार.